सोनके येथे नुकताच काळभैरवनाथ जन्माष्टमी सोहळा उत्साहात संपन्न झाला. इवलेसे रोप त्याचा वेलू गेला गगनावरी या उक्तीप्रमाणेच या सोहळा कार्यक्रम दिवसेंदिवस यामध्ये वाढ होत गेली. चाळीस वर्षापूर्वी याच गावातील गणपतांना, जी डी वाघ, बाबुराव आबा, विठोबा आप्पा, प्रल्हाद साहेबराव, हिंदू बापू, विठ्ठल मुकादम, मारुती मामा, फलटणचे कचरे व इतर मान्यवर काशीखंडाचे भैरवनाथाचे अध्याय केल्यानंतर भैरवनाथ जन्माष्टमी करून गणपत अण्णांच्या घरी पुरणपोळीचा प्रसाद त्यावेळीस होत असत. अशा पद्धतीने मोजक्याच लोकांच्या उपस्थितीत सुरू झालेला सोहळा पुढे मध्यंतरी काळात म्हणजे एकोणीसशे ब्याण्णव सालानंतर सद्गुरू शंकर दगडे महाराज अंदोरी यांच्या कृपाआशीर्वादाने हळूहळू आध्यात्मिक कार्यक्रम जसे की अखंड हरिनाम सप्ताह, संत संमेलन, आषाढी वारी बरोबरच भैरवनाथ जन्माष्टमी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येऊ लागली.
भैरवनाथ दीनानाथ, भैरवनाथ दीनानाथ, भैरवनाथ दीनानाथ, भैरवनाथ आमुचे दैवत भैरवनाथ,
आमुचे दैवत भैरवनाथ दीनानाथ, भैरवनाथ दीनानाथ, भैरवनाथ दीनानाथ.
तुमच्या कृपेचा महिमा अपार, तुमच्या कृपेचा महिमा अपार,
तुमच्या कृपेचा महिमा अपार, तुमच्या कृपेचा महिमा अपार, तुमच्या कृपेचा महिमा अपार, तुमच्या कृपेचा महिमा अपार.
तुमच्या कृपे भक्तावरी कृपाचे अपरंपार, भक्तावरी कृपाचे अपरंपार,
भक्तावरी कृपाचे अपरंपार, भक्तावरी कृपाचे अपरंपार,
भक्तावरी कृपाचे अपरंपार, भक्तावरी कृपाचे अपरंपार,
भक्तावरी कृपाचे अपरंपार, भक्तावरी कृपाचे
भक्तजन येती तृप्त होऊन जाती, भक्तजन येती तृप्त होऊन जाती,
भक्तजन येती तृप्त होऊन जाती, भक्तजन येती तृप्त होऊन जाती,
भक्तजन येती तृप्त होऊन जाती, भक्तजन येती तृप्त होऊन जाती,
भक्तजन येती तृप्त होऊन जाती, भक्तजन येती तृप्त होऊन जाती.
तुमच्या कृपेची अनुभूती घेती, तुमच्या कृपेची अनुभूती घेती,
तुमच्या कृपेची अनुभूती घेती, तुमच्या कृपेची अनुभूती घेती,
तुमच्या कृपेची अनुभूती घेती.
साजरा केला जातो. आज कासरी, सोनारी, वर्णी आबापुरी, पसरणी या ठिकाणी सुद्धा काळभैरव मोठ्या उत्सवात थाटामाटात साजरा केला जातो. हा काळभैरव हा कालाष्टमी जन्मकाळ आपले sonake ग्रामस्थ, भाविक, पंचक्रोशीतील मंडळी, सर्व भक्तगण फार मोठ्या उत्साहात साजरा करत असतात की आपल्या या ग्रामदेवतेची प्रधान ग्रामदैवत श्री काळभैरवनाथांची प्रचिती सर्व भक्तांना, सर्व ग्रामस्थांना, भाविकांना आहे. त्यामुळे दिवसेंदिवस हे एक प्रतियात्रा म्हणून कालाष्टमीला आता स्वरूप आलेलं आहे. आता प्रथम अथर्व शीर्ष, आज शनिवार असल्यामुळे मारुती स्तोत्र, नंतर श्री कालभैरव स्तोत्र, संकल्प आणि मग फुलं पडले जातील. तर अथर्व शीर्ष हे आपले गावचे सुपुत्र श्री संजय साहेब म्हणतील, त्यांनी कृपया पुढे यावे.
ते नमः. ओम महागणपते गणपते नमः. ओम चिंतामणि गणपते नमः. ओम बल्लाळेश्वर गणपते नमः. ओम मयूरेश्वर गणपते नमः. ओम गिरिजात्मक गणपते नमः. ओम गं गणपते नमः. ओम श्री गणपती अथर्वशीर्षं श्री गणेशाय नमः. ओम भद्रकर्णाभि शृणुयाम देवः भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसनूभिः यशं देवाय जदायु. ओम स्वस्ति नेन्द्र वृद्धश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नक्षत्र अरिष्टनेमिः स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ओम शांती शांती शांती. ओम नमस्ते गणपते. त्वयं प्रत्यक्ष त्वमासि, त्वयं केवलं कर्तासि, त्वयं केवलं धर्तासि, त्वयं केवलं हर्तासि, त्वयं सर्विन्दं खल्विन्दं ब्रह्मासि. त्वं साक्षात् नित्यं वृत्तं वच्मि, सत्यं वच्मि, अवतम् अवक्तारम् अवसोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुच्चं शिष्य अपश्चातात् पुरस्तात् उत्तरात् दक्षिणात् चोधाराथ अवधाराथ सर्वतो पाहि पाहि समन्तात्. तुम वाङ्मयस्था चिन्मयः चिन्मयस्था ब्रह्माया.
यावेळी संजय धुमाळ साहेबांनी गणेश स्तोत्र म्हटले तर उद्धव गुरव यांनी काळभैरवनाथ स्तोत्र म्हटले.
शूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयं भीमविक्रम प्रभुं विचित्रताण्डवप्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलस्थित समस्तलोकविग्रहं भिन्नकर्ण हेमकिङ्कनीलषट्कटी काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकं तद्धर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सशर्मदायकं विभुं स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुका प्रभाभिरामपादयुग्मकं नित्यमधिष्ठदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं करालद्रष्टमोक्षणं काशिकापुराधिनाथ.
कालभैरवं भजे. अट्टास भिन्न पद्मजांडकोश संतती दृष्टिपात नष्ट पाप जाल मुग्र शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकंदरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भूतसंगनायकं विशाल कीर्तिदायकं काशीवासलोक पुण्य पापशोधकं विभुं नीतिमार्ग कोविंदं पुरातनं जगत्पती काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. ओम आचम्याचम्यं श्री ओम केशवाय नमः. ओम माधवाय नमः. ओम नारायणाय नमः. ओम गोविंदाय नमः. ओम प्रणव परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंद प्राणायाम विनियोगा. ओम उग्रसाह तसं त्रिवर्ण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम आपो ज्योतिरसमृतं. ओम कालभैरवाय नमः. ओम जोगेश्वरी भैरवाय नमो. ओम मृत्युंजय भैरवाय नमो नमः. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. चांगले बोला काळ.
काळभैरवनाथाच्या नावानं चांग भलं गजरात जन्माष्टमी पुष्पवृष्टी करण्यात आली. तर महिला भाविकांनी पाळणा गीत गायले. त्यानंतर नाथांच्या पालखीची मंदिर प्रदक्षिणा काढण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे सुद्धा नियोजन करण्यात आले होते.
मुरमुर घुगऱ्या काळभैरवनाथांना खेळायला कुर्र. मुरमुर घुगऱ्या काळभैरवनाथांना खेळायला कुर्र.
आबापुरीत प्रगट राहिला, भावी भक्तांचा करण्यास.